नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मेजवानी अँड मी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मम्मी बनवणार आहे चिकन बिर्याणी.
तर त्यासाठी आपण अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे, जेणेकरून मिठामुळे आणि हळदीमुळे त्याला पाणी सुटेल आणि चिकनचा जो स्मेल आहे तो निघून जाईल. आपण सगळ्या सगळ्या बाजूने त्याला हळद मीठ एकदम चोळून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकण्यासाठी साहित्य घेतलं आहे. अद्रक, लसूण, 2 उभे चिरून मी टमॅटो घेतले, लिंबू टाकणार आहोत आपण, आणि 2-3 हिरवी मिरची आणि खडा मसाला. पाव किलो कांदा आपण इथे उभा पातळ चिरून घेतला आहे. आपण त्याला मीठ लावून ठेवणार आहोत आणि त्याचं पाणी काढून घेणार आहोत, जेणेकरून आपला कांदा हा छान कुरकुरीत तळला जाईल. आता आपला कांदा चांगला तळून झाला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये तो काढून घेणार आहोत. आपण अद्रक आणि मिरची लसूणची पेस्ट काढून घेणार आहोत. आपण सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स मसाला वापरत आहोत. याने एकदम आपली बिर्याणी ही बाहेरची बिर्याणी जशी भेटते विकतची तशीच टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की वापरून बघा हा सुहाना चिकन बिर्याणी मिक्स. आता आपण ह्या चिकनला अद्रक लसणाची पेस्ट लावून घेणार आहोत. अद्रक, लसण, कोथिंबीर आणि मिरची एवढं सगळं मी मिक्सरला बारीक पेस्ट केली याची. आता ही आपण याला लावून घेणार आहोत. चांगली चोळून घ्यायची ही चिकनला, छान हाताने चोळून घ्यायची, सगळ्या चिकनला लागलं पाहिजे. बघा आता आपण सगळ्या चिकनला ही पेस्ट लावून घेतली. आता आपण याच्यामध्ये थोडासा कांदा आणि टोमॅटो बारीक कापलेला आहे तो देखील टाकून घेणार आहोत. हा पण आपण चांगलं कालवून घेणार आहोत. आता आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. लाल मिरची पावडर आपण नंतर पण टाकणार आहोत, त्यामुळे एकच चमच टाकलाय. त्याच्यानंतर गरम मसाला टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपला सुहाना चिकन मिक्स मसाला टाकणार आहोत. याच्यामध्ये सगळं साहित्य असतं, त्यामुळे आपल्याला वेगळं असं टाकायची एवढी काही गरज नाही. आणि हे छान हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या चिकनला हे कोट झालं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या पण टाकणार आहोत.
आणि तळलेला कांदा बघू शकताय किती छान प्रकारे आपला कांदा तळला गेलाय, आवाजसुद्धा येतोय. तर हा कांदा देखील टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकायची राहिली आपली, कारण आपण अगोदर पण हळद टाकली होती म्हणून आपण हळद आता याच्यामध्ये टाकली नव्हती. आणि 1 चमच मीठ टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये लिंबू देखील पिळून घेणार आहोत. आणि हे लिंबू पण आपण या मिश्रणाला सगळ्या बाजूनं लावून घेणार आहोत. आता थोडंसं दही टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. दही टाकल्यामुळे आपलं चिकन चांगलं मॅरिनेट होतं. बघू शकताय आता आपलं चिकन छान मॅरिनेट व्हायला आता आपण ठेवून देणार आहोत आणि अर्धा ते पाऊण तास. आता आपण गॅसवर कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता भात बनवून घेणार आहोत. आपण आता त्याच्यामध्ये कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहोत. ज्या कढईमध्ये मी कांदा तळला होता त्याचंच तेल टाकलं आहे मी, म्हणजे त्याच तेलाचा मी यूज करत आहे. आता आपण याच्यामध्ये थोडे खडे मसाले, दालचिनी, तेजपत्ता आणि थोड्याशा लवंगा टाकून घेणार आहोत. 2-3 लवंगा पण टाकल्यात आपण.
आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेणार आहोत 2 चम्मच, कारण की भातामधलं मीठ नंतर आपण भात काढल्यानंतर मीठ निघून जातं, त्यामुळे 2 चम्मच आपण मीठ टाकून घेणार आहोत. आणि अजून थोडंसं पाणी टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू पिळाल्यामुळं आपला भात हा ना एकदम मोकळा सुटसुटीत होतो, त्यामुळं लिंबू आवश्यक टाकायचं. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर देखील टाकणार आहोत. थोडी कोथिंबीर पण टाकणार आहोत आपण. आता याला उकळी आली की नंतर आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. तर त्याला उकळी येऊ द्यायच्या अगोदर. बघू शकता आता आपल्या पाण्याला खळखळ असा उकळा आलाय. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत. आता आपण तांदूळ याच्यात टाकले. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत आणि तांदूळ शिजवून घेणार आहोत 60%. तर आपण याच्यामध्ये थोडासा पुदिना देखील टाकून घेणार आहोत. पहिले पुदिना नव्हता माझ्याकडं, आत्ता आणला तर थोडासा टाकून घेते.
बघू शकताय आता आपला भात शिजलेला आहे. हे बघा तुटतोय. आता आपण याला काढून घेऊया. बघू शकताय आता अशा पद्धतीने आपण भात काढून घेतलाय. आता आपण गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. कांदा तळलेलंच तेल मी याच्यामध्ये वापरत आहे. साधारणतः 2 पळ्या मी तेल टाकले. त्याच्यामध्ये थोडंसं आपण खडे मसाले वगैरे टाकून घेणार आहोत. तेजपत्ता, दालचिनीचे 2-3 तुकडे टाकणार आहोत. थोडंसं शहाजिरं पण टाकणार आहे. तर हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. हे परतून झालं की आपण याच्यामध्ये टॅमॅटो आणि कांदा टाकून घेणार आहोत. साधारणतः 2 कांदे आणि 1 टॅमॅटो टाकले मी याच्यामध्ये. याला देखील आपण छान परतून घेणार आहोत. आता आपलं कांदा टोमॅटो छान परतून झालंय. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट. तर हे देखील आपण छान मिक्सअप करून घेणार आहे.
आता हे आपलं छान परतून झालंय. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. तर आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलं आहे, हळद टाकणार आहोत, गरम मसाला देखील टाकणार आहोत. आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकणार आहोत. आपण मॅरिनेशनमध्ये देखील आपण मसाले टाकून घेतलेत, त्यामुळे थोडे थोडेच टाकणार आहोत. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. हे पण छान मिक्स करणार आहे. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेणार आहोत. आता चिकन चांगलं मुरलं आहे, आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता चिकन आपण याच्यामध्ये छान परतून घेणार आहोत. बघू शकताय आता आपलं चिकन छान परतलं गेलं याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडा तळलेला कांदा देखील टाकणार आहोत.
कांदा देखील याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्यामुळे पण या चिकनला छान टेस्ट येते, त्याच्यामुळे थोडंसं शिजताना पण आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. अगोदर देखील कांदा टाकलेला आहे आपण याच्यामध्ये मॅरिनेशन करताना. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कोथिंबीर आणि थोडासा पुदिना देखील टाकून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये पुदिना टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यावर दोन मी टॅमॅटो कापून घेतले, ते आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. जसं की चिकन शिजेल त्याच्याबरोबरच हे टॅमॅटो देखील शिजले जातात आणि आपलं चिकनला छान टेस्ट येते. उभे उभे काप करून घेतलेत. चिकनबरोबर हे पण चांगले शिजतात. आता याला आपण असंच ठेवणार आहे, थोडा वेळ झाकून ठेवूया. थोडेसे नरम झाले की याला आपण एकदा परत हलवून घेणार आहोत.
अभ्यास.
आता आपण याच्यावर चिकनवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघू शकताय आता आपले टॅमॅटो देखील छान याच्यामध्ये शिजलेत. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत परत एकदा. मसाल्यामुळे आपल्या चिकनला चांगलं पाणी सुटले आणि या पाण्यामध्येच हे आपलं चिकन छान शिजलं जाईल. आता आपण याच्यावर परत झाकण ठेवून याला शिजवणार आहोत. आता आपण बिर्याणीचे लेअर लावून घेणार आहोत. त्याच्यासाठी आता मी याच्यावर मोठी कढई ठेवणार आहोत, ठेवली आहे. आता आपण याच्यावर अगोदर चिकन शिजवलेलं चिकनचा टाकून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकलं मी, कारण की मग आपलं भाजी खाली लागणार नाही, त्यासाठी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्याच्यावर आपण भाजी टाकून घेणार आहोत.
आता आपण भाजी टाकून घेतली, त्याच्यावर आता आपण टाकून घेणार आहोत भात. आता भाताचा लेयर देणार आहोत आपण. आता भात आपण सगळ्या बाजून असं पसरून टाकणार आहोत. बघू शकता आपला भात आता कसा मोकळा मोकळा झाला आहे. सगळ्या बाजून आता आपण भात चांगला पसरून घेणार आहोत छान असा. आता आपण थोडासा याच्यावर बिर्याणी मसाला टाकून घेणार आहोत, ज्याच्यामुळे आपला भाताची टेस्ट अजून छान येते. त्याच्यावरती तळलेला कांदा टाकला. आता याच्यावर आपण थोडंसं पुदिना देखील टाकणार आहोत. पुदिना देखील टाकला आपण. आता याच्यामध्ये केवडा इसेन्स पण टाकतात, पण माझ्याकडे आता केवडा इसेन्स नाही. आणि थोडेसं आपण याच्यामध्ये कलर टाकून घेणार आहोत. 3 कलर केलेत मी याच्यामध्ये टाकण्यासाठी. हा येल्लो कलर टाकणार आहोत आपण. त्याच्यानंतर ऑरेंज कलर देखील टाकणार आहोत. त्याच्यानंतर ग्रीन कलर देखील थोडासा टाकणार आहोत आपण. आता आपण याच्यावर दुसरा लेयर करणार आहोत. आपण आता सगळी भाजी टाकून देणार आहोत.
खूप छान असा सुगंध सुटला आहे सगळ्या घरभर बिर्याणीचा. आता अशा पद्धतीने आपण सगळं चिकनची भाजी याच्यावर टाकून घेतली. आता आपण चिकनचा हा बिर्याणीचा हा दुसरा लेअर लावून घेणार आहोत. आता राहिलेला भात आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. छान असं पसरवून घ्यायचं. आता कांदा टाकल्यानंतर आपण याच्यावर थोडा पुदिना टाकणार आहोत. आता आपण याच्यावर थोडंसं तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे आपल्या बिर्याणीला छान टेस्ट येते. आता आपण झाकून ठेवलं आहे. आता याला 10 मिनिटासाठी आपण याला स्टीम देऊन घेणार आहोत. बघू शकताय किती छान प्रकारे आपली बिर्याणी झाली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बोललेली मला की बनव म्हणून भाजी, पण मग मी